मला काय विचारत त्यांनी सांगितलं ना मला तर माहिती पण नाही मी तर ते त्याला विचारत होतो अरे काय त्रास आहे का तो बिचारा इतका घाबरला होता पहिल्यांदा आज... पहिल्यांदा अभिजित घाबरलेला दिसला आणि आता ठीक आहे चला जे काय त्याच्याबरोबर झालं ते वाईट झालं पण हे बंद करायला हवं महाराष्ट्रात आमचं एक शमीम खान नावाचा अध्यक्ष आहे त्याला सुद्धा गेल्या वर्षभर हाच त्रास आहे हाच त्रास कोणीतरी फोन करतो हो, कधीतरी दुबईवरनं फोन येतो कधीतरी इन्कम टॅक्सच्या कुठल्या तरी ऑफिसरचा फोन येतो काय म्हणजे कोण ऑपरेट करतं आहे सगळं माझी अजितदादांना हात जोडून विनंती आहे एक परमारचा जीव घेतलाय ऑलरेडी एक घर बरबाद झालंय आहे ऑलरेडी एकाचा खून ऑलरेडी झाला आहे त्याच्या दोन आज दहावीला परीक्षेला बसलाय परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते घरात अशी किती घरं बरबाद करणार आहात घरात जेवायला पैसा नाहीत त्या जमीनच्या असे किती घरं बर्बाद करणार तुम्ही तो शमीन खान पैसेवाला आहे तो सांभाळू शकला हा घाबरला काय चालू आहे आणि तुम्हाला दिसत नाही सगळं मी तुमच्यासमोर माणसं उभी करतो असं मला काय मला काही बोलायचं नाही हे सांगितलं तोंडावर एका दिवसातच जेव्हा सत्या सामोरे आलो तेव्हा मी कशाला अजून बोलू म्हणजे लोकांना वाटलं की हाच करतोय मला काही करायचं नाही पण दादांनी डोळे उघडावेत आता मी उघच नाही अजित दादांवर बोलायचो आम्हाला त्रास होतो आमच्या इन्क्वायरी होणार आहे याला सांगतो जितेंद्र आवडची इन्क्वायरी होणार आहे अरे मी काय कोणाचा खून नाही केला मी कोणाला आत्महत्या करायला नाही लावली करा इन्क्वायरी एक तुझी हो दे आणि एक माझी हो दे त्या दोन पोरींच्या ज्या शाप आहेत ना त्या आयुष्यभर तुला लागतील तू पण एका पोरीचा बाप आहेस किती जणांना बर्बाद करणार तुम्ही आव्हाडांना अनेक लोक सोडून गेले त्याच्या बाबती दादांना सगळं माहितीये कोण कशाला सोडून जात आणि तुमच्या बरोबर पण लोक का गेले हे पण तुम्हाला माहितीये आणि तुम्ही का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आणि ही ताकद बोलण्याची जितेंद्र आवड दाखवतो म्हणून तुम्हाला राग येतो पण दादा तुमच्या पोराचं नाव वापरतात दादा तुमचं नाव वापरतात आम्ही कधी बोलतोय का पण हे काय चालू आहे उद्या हिने आत्महत्या केली असती तर ह्याच्या बायको हिला सांभाळलं नेत्याने शंभर टक्के नाव लिहून ना आत्महत्या केली असते काय मिळणार आहे तुम्हाला किती परमार तुम्ही अजून घडवणार किती जमीन शेख घडवणार तुम्ही ह्याच्यासाठी राजकारण करता अजून एक नाव देतो शमीम खान घ्या बोलून त्याला त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं कि हो हो की किसा मिरको इतकी आहे पवार साहेबांनी त्याला सांगितलं काय काळजी करू नको मी तुझ्या बरोबर आहे अजिबात काय हे करू नको या पद्धतीचं राजकारण आणि तरी मत किती मिळतात अजूनही सांगतो जमीन शेजची खून उघडा द्या हे जे ठाकरे नाव नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर त्यांच्या आता चौकशी द्या हिंमत असेल तर मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरेच्या हातात आता केस आणि सांगा चला करा चौकशी बघा काय होतं त्याचं